दहावी परीक्षेचा निकाल उद्या पाहता येणार. ही आहेत अधिकृत संकेतस्थळे. उद्या दुपारी एक वाजता इथे पहा निकाल. एस एस सी रिझल्ट दोन हजार पंचवीस आपल्याला या अधिकृत संकेतस्थळांवरतीच पाहता येणार. चला पाहूया ही संपूर्ण अधिकृत संकेतस्थळे आणि उद्या किती वाजता आपल्याला निकाल डिक्लेअर होईल. Maharashtra State Board Secondary and Higher Secondary Education class tenth दोन हजार पंचवीस रिझल्ट आपल्याला तेरा मे दोन हजार पंचवीसला दिसणार आहे. म्हणजेच उद्या एक वाजता आपल्याला रिझल्ट पाहता येणार आहे. हे महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या संकेतस्थळावरून अधिकृत त्यांनी जाहीर केलेलं आहे, ज्याचं प्रकरण आपल्याला आज मिळेल, ज्याच्यामध्ये उद्या आपल्याला दहावीचा रिझल्ट हा पाहता येणार आहे. हा निकाल आपल्याला कोणकोणत्या संकेतस्थळावर पाहता येईल यासाठी बारावीचा जसा आपण पाहिला होता, ज्याच्यासाठी संकेतस्थळं होती, त्या पद्धतीनं दहावीसाठी सुद्धा आपल्याला संकेतस्थळं या ठिकाणी दिलेली आहेत. त्या संकेतस्थळावरून आपला रिझल्ट आपल्याला पाहता येणार आहे. त्यासाठी आपल्याला आपला सीट नंबर आणखी आपल्या आईचे नाव हे आपल्याला माहिती पाहिजे. सीट नंबर असेल तरीसुद्धा आपला रिझल्ट याच्यावरती डिस्प्ले होतो आहे. अशा काही वेबसाईट आहेत. जवळपास आपल्याला सात वेबसाईटवरती, सात अधिकृत संकेतस्थळावरती हा रिझल्ट आपल्याला पाहता येणार आहे, जो अतिशय प्रतीक्षेनंतर उद्या लागणार आहे. पंधरा तारखेला जो जाहीर होणार होता ती फेक न्यूज होती. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच उद्या आपल्याला दहावीचा रिझल्ट आता पाहता येणार आहे. चला पाहूया कोणकोणते आहेत ती संकेतस्थळं ज्याच्यावरती आपल्याला एस एस सीचा निकाल पाहता येणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सात संकेतस्थळे या ठिकाणी दिलेली आहेत. त्यामध्ये पहिलं जे संकेतस्थळ आहे अधिकृत जे आहे ते S S C sorry result dot DigiLocker dot government dot in, त्याच्यानंतर Maha S S C board dot in, त्याच्यानंतर S S C result dot M K C L dot O R G, त्याच्यानंतर results dot target publications dot O R G, त्याच्यानंतर results dot Navneet dot com, त्याच्यानंतर W W W dot T V nine Hindi dot com, education board exam Maharashtra board exam, त्याच्यानंतर education dot Indian Express dot com याच्यावरती सुद्धा आपल्याला दहावीचा रिझल्ट पाहता येणार आहे. ही आहेत सात संकेतस्थळ. याच्यामध्ये तुम तुम्हाला दिसत आहे की महा एस एस सी बोर्डसुद्धा आपल्याला इथं दिलेलं आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.